नमस्कार, Maharashtra Gaurav News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आशिष कावळे आज आलेलो आहे दिव्यामध्ये. आपण आज अ, ज्या अ, दिव्यामध्ये आलेलो आहे तिकडे एकांचे वडील हरवलेले आहेत. नऊ दिवस झालेत. नऊ दिवसामध्ये अजूनपर्यंत पोलिसांचा काही पंचनामा नाहीये, काही अजूनपर्यंत त्यांचा पत्ता लागत नाही. आपण आता त्यांच्या मुलीशी जो- जुळत आहोत, आपण भेटूया. अ, काय सांगता ताई, तुमचे वडील किती दिवसापासून?
आज नऊ दिवस झाले. संडेला दुपारी दीड वाजता घरातून बाहेर पडलेले, पण अजूनपर्यंत त्यांचा काही शोध लागलेला नाहीये.
अच्छा, काय म्हणजे काय प्रॉब्लेम होता त्यांना?
प्रॉब्लेम वगैरे काही नव्हता. घरातून दीड वाजता अचानक खाली गेले तर परत वरती आलेच नाही घरी.
मानसिक वगैरे त्रास म्हणजे असं काही नव्हतं ना की व्यसन?
काहीच नव्हतं, मानसिक त्रास वगैरे काहीच नव्हता.
आणि अ, म्हणजे अ, तुम्ही एन सी केली आहे?
हो.
एन सीची कॉपी आहे?
हो.
गेले नऊ दिवस झाले ते त्यांच्या वडिलांना शोधत आहेत, पण अजूनपर्यंत पोलिसांनी काहीही केलेलं नाहीये. अजूनपर्यंत पंचनामा नाही झालेला आहे. अ, बरं, आणि अ, म्हणजे तुमच्या वडिलांची हाईट वगैरे, नाव?
हाईट त्यांची साडेपाच फूट आहे आणि नाव साहेबराव विठ्ठल वीरकर, वय सेहेचाळीस वर्षाचे आहेत.
वयाने चाळीस वर्षाचे. बरं, काय म्हणजे एक्झॅक्ट काय झालं होतं? म्हणजे अ, अचानक अशा काय भांडणं वगैरे झालेली घरात?
नाही, भांडणं वगैरे काहीच झाली नव्हती. त्यांची दोन दिवसापासून तब्येत खराब होती, तर आम्ही डॉक्टरकडून आणलं आणि संडेला बाहेर बसलेले, मी आतमध्ये किचनमध्ये गेले, ते बाहेर कधी निघून गेले कळलंच नाही.
अशा प्रकारे त्यांचे वडील अचानक दीड वाजता काही कारणास्तव ते खाली उतरले, पण त्यानंतर ते परत घरी परतले गेले नाहीयेत. पण तरी सुद्धा आम्ही म्हणजे आपण आपला हा प्रयत्न आहे म- Maharashtra Gaurav Newsच्या माध्यमातून, जर कुठे तुम्हाला त्यांच्या वडिलांचं कुठेही भेटत असेल तर ह्या नंबरवरती
ते आम्ही दिवा परिसर, कल्याणपर्यंत सगळा परिसर शोधलाय, पण अजूनपर्यंत त्यांचा काही शोध लागला नाही. पोलीस कंप्लेंटला पोलीस कंप्लेंट आम्ही मग सोमवारी केली आहे, पण अजूनपर्यंत पोलिसांची काहीच अपडेट नाही आहेत. फक्त गेलो की सांगतात हे ऑफिसर नाही आहेत, ते ऑफिसर नाही आहेत, आणि गेलो की सांगतात आमची प्रोसेस चालू आहे, पण अजूनपर्यंत घरी काही तपास वगैरे करण्यासाठी आलेच नाही. नाही की कुठं शोध लागलाय, काय झालं ते पण अजूनपर्यंत काही सांगितले नाहीये. तर प्लीज तुम्हाला कुठे दिसले, आढळले तर प्लीज आम्हाला सहकार्य करा.
कुठेही यांचा शोध भेटत असेल तर प्लीज संपर्क करा. त्यांच्या मुलगी आणि त्यांची आई आतुरपणे वाट बघत आहे, कारण की आज गेले नऊ दिवस झाले त्यांचा काही कुठे पत्ता लागत नाहीये. तर कृपया सगळ्यांनी सहकार्य करावं आणि जिथे कुठेही तुम्हाला ते दिसले तर या नंबरवरती संपर्क करावा. फोटो आहे, आपण बघू शकता.